राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. mahur तालुक्यातील वाई बाजारजवळ वाघाई टेकडी परिसरात उभ्या ट्रकला मोटरसायकलची मागून जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक लहान मुलगा गंभीर जखमी झाला आहे.
mahur तालुक्यातून गेलेल्या धानोडा ते कोठारी राष्ट्रीय महामार्गावरील वाई बाजाराजवळील वाघाई टेकडी परिसरात ही दुर्दैवी घटना घडली. रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या बीकेसी कंपनीच्या ट्रकला मोटरसायकल येऊन मागून जोरदार तिने धडक दिली. मोटरसायकलवर आसोली साईनगर येथील विठ्ठल राठोड वयवर्ष तीस, त्यांचा दहा वर्षांचा मुलगा अर्जुन विठ्ठल राठोड तसेच आंध्र प्रदेशातील अंदाजे पासष्ट वर्षीय वयोवृद्ध व्यक्ती प्रवास करीत होते. हे तिघे आसोलीहून लासनवाडीच्या दिशेने जात असताना वाघाई टेकडीजवळ अचानक मोटरसायकल ट्रकला धडकली. या भीषण धडकेत विठ्ठल राठोड आणि वयोवृद्ध व्यक्ती यांचा डोक्याला आणि तोंडाला, छातीला गंभीर मार लागल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. दहा वर्षीय अर्जुन राठोड हा गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधव यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह व जखमींना mahur येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. येथे वैद्यकीय अधिकारी यांनी दोघांना मृत घोषित केले. जखमी अर्जुनवर उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
राष्ट्रीय महामार्गावरील वाढते अपघात ही चिंतेची बाब ठरत आहे. या दुर्दैवी घटनेत दोन कुटुंबांवर शोककळा पसरली असून प्रशासनाने अशा अपघातांना आळा घालण्याकरिता ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.